आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगावला मोकाट जनावरांचा सुळसुळाट, बंदोबस्त करण्याची मागणी. नांदगाव येथे मोकाट जनावरे, पिसाळलेले कुत्रे नांदगावकरांना वरदान ठरले आहेत. या मोकाट कुत्र्याने पाच मुलांना चावा घेऊन गंभीर जखमी केल्याची घटना ताजी असतानाच नव्याने शहरातील वयोवृद्ध सेवानिवृत्त नेमीचंद बेनी माधव अग्रवाल तात्या हे नेहमीप्रमाणे आपल्या नातवंडासोबत फेरफटका मारत असताना जुन्या तहसील कार्यालयाजवळ एका मोकाट जनावराने त्यांना उचलून फेकले. या भीषण हल्ल्यात त्यांचा एक हात मोडला, पाठीचा कणा मोडला, शरीराला गंभीर दुखापत झाली. सध्या ते नांदगावच्या खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. मोकाट जनावरे शहरात फिरतात कशी, याचा कोणी बंदोबस्त कधी करणार असा प्रश्न उपस्थित होतोय. परिषद नगर परिषद नेमकं काय करते? ही पहिलीच घटना नाही. काही दिवसांपूर्वी पिसाळलेल्या कुत्र्यांनी सात ते आठ बालकांना चावा घेतला होता. नगरपालिकेने दावा केला की पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त केलाय, पण वास्तव काय? ज्या पिसाळलेल्या कुत्र्यांनी इतर कुत्र्यांचा चावा घेतला त्यांचा आजतागायत पुरेसा बंदोबस्तच झालेला नाही. जंगली गल्ली भागातील महिलांनी नगर परिषदेकडे वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून केवळ आश्वासने देण्यात येत आहेत. त्यामुळे नांदगावकरांमध्ये भीतीचे वातावरण. पुढची दुर्घटना कधी, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात घर करू लागलाय. याबाबत नागरिकांचा थेट सवाल आहे की एखाद्याचा जीव गमावल्यानंतरच का प्रशासन जागं होणार का? वृद्ध, मुलं, सर्वसामान्य नागरिक सुरक्षित नाही, त्याला जबाबदार कोण? नांदगावकरांची एकच मागणी आहे की मोकाट जनावरं आणि पिसाळलेल्या कुत्र्यांचा तात्काळ कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे. नगर परिषद फक्त कागदी दावे करते, प्रत्यक्षात शहरात मोकाट जनावरे आणि पिसाळलेले कुत्रे खुलेआम फिरतायत. जीव गेल्यावरच कारवाई होणार का, असा सवाल उपस्थित होतोय. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.
पियुष निमिचंद जैन आहे. माझ्या पप्पांचा परवा इथं ऍक्सिडेंट झाला. मोकाट जनावरांनी मागे येऊन पप्पांना जी धडक दिली त्या त्या धडकेमध्ये पप्पा मरता मरता वाचले. आणि एवढं होऊन तर पप्पांचा एक हात तुटला. मागचे मागच्या बॉनला टीचर्स आलेले, मागे पण फ्रॅक्चर आहे. आणि एवढा अवघड ऍक्सिडेंट झाला का त्या हिशोबच नाही काय. आणि पप्पा म्हणजे मृत्यूच्या दारात मृत्यूच्या दारात उभे आता या मोकाट जनावरांमुळं. नांदगाव नगरपालिका, नांदगाव पोलीस स्टेशन हे कोणीच काही तिच्या त्याच्यात काही दखल नाही घेते. तर मोकाट जनावर नांदगावमध्ये किती हुरदाळ घालताय, किती किती हे करताय, काही लोकांच्या गाड्या फोडून टाकल्या. ते सामान्य बघून भीती वाटते. माझा मुलगा पप्पांसंग होता, तो पण त्याला पण इजा होता होता वाचली, त्याला वर कोणतरी वाचवलं, नाही तर तोही आज त्या पप्पांसंग असता माझ्या. आणि इतका अवघड विषय होता हा का सांगताच मला सांगता सुद्धा भीती वाटते, काय सांगू. आणि हे आणि हे जनावरांचं कधी मिटल, कधी करल प्रशासन, कधी याच्यातनं जागा होईल? कोणी मेल्यावर जागा होईल का? कोणी कोणी गेल्यानंतर जागा होईल का? हा, आता माझ्या पप्पांना जी इजा झाली, जी जी त्रास होती, त्यांचं वय किती, त्यांना त्रास किती.